महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
स्वयंशिस्तीनं सण उत्सव साजरे करा, पोलीस उपविभागीय अधिकारी विनीत चौधरी यांचं आवाहन. गुढीपाडव्यासह जयंती उत्सव तसेच वेगवेगळे धार्मिक सण या 15 दिवसांच्या कालावधीत आहेत. सण उत्सव साजरे होत असताना कोणताही वाद होणार नाही याकडे लक्ष देणं प्रत्येकाची जबाबदारी आहे. पोलीस सर्वांच्या सोबत असून स्वयंशिस्तीनं सण उत्सव साजरे करावे असं आवाहन अलिबागचे उपविभागीय पोलीस अधिकारी विनीत चौधरी यांनी केलेलं आहे. जिल्ह्यामध्ये 30 मार्च ते 14 एप्रिल या 15 दिवसाच्या कालावधीत सण उत्सव व जयंती सोहळे साजरे केले जाणार आहेत. या निमित्तानं शनिवार दिनांक 29 रोजी शांतता समितीची बैठक अलिबागमधील पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आलेली आहे. यावेळी विनीत चौधरी बोलत होते. यावेळी अलिबागचे तहसीलदार विक्रम पाटील, अलिबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर साळे, जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सोमनाथ लांडे, निवासी नायब तहसीलदार संदीप जाधव, गोपनीय शाखेचे पोलीस हवालदार हर्षल पाटील, मोहल्ला कमिटी व शांतता कमिटीचे सर्व पदाधिकारी, सभासद, पोलीस पाटील आदी उपस्थित होते. या बैठकीत उपस्थित अनेकांनी वाहतूक कोंडी, अतिक्रमण, बेशिस्त वाहन चालकांबाबत प्रश्न मांडले. त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याबाबत पोलीस व महसूल प्रशासनानं आश्वासन दिले. यावेळी अलिबागचे उपविभागीय पोलीस अधिकारी विनीत चौधरी यांनी सांगितले की जिल्ह्यात गुढीपाडवा, रमजान ईद, श्रीरामनवमी, हनुमान जयंती, भगवान महावीर जयंती आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होणार आहे. वेगवेगळ्या संस्था, संघटना व मंडळांच्या वतीनं जयंती उत्सव होणार आहे. या निमित्तानं विविध कार्यक्रमांबरोबरच मिरवणुका काढल्या जाणार आहेत. या कालावधीमध्ये नागरिकांची गर्दी देखील प्रचंड होणार आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. सण उत्सव साजरे करत असताना प्रत्येकानं स्वतःचं कर्तव्य समजून वाहने योग्य त्या ठिकाणी पार्किंग करावीत. मिरवणुकांच्या दरम्यान अतिउत्साहीपणामुळे वादविवाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गर्दी व काळोखाचा फायदा घेऊन काही गैरप्रकार होऊ शकतात. कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस ठिकठिकाणी तैनात असणार आहेत. परंतु प्रत्येक नागरिकांनी देखील या कालावधीत दुसऱ्याला त्रास होणार नाही अशा प्रकारे मोठ्या प्रकारच्या आवाजाचे वाद्य वाजवू नये. स्वयंशिस्तीनं सण उत्सव, जयंती सोहळे साजरे करा असं आवाहन विनीत चौधरी यांनी दिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.